खुशाल लेकरू म्हणून ताण झोपली सून इदुळा झोपायचा किती सांजाचा टाइम आहे का? हा एक लागली तिद्या साध्या चिवडा एवढ्या मोठ्या घड्या मग घालायला करायला. आता म्हणलं चला आपण करावं, आता कशाला कुणाला उठवी तर हिन बसायचंय न ग, आपलं आपलं केलेलं बरं. एकाच माणसानं किती मरायचं या करून.
मावशी काय करायलास? माय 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 मावशी नाही माय नाही राबवलंस माय तुमच्या सुन्या.
माय बिचारा मावशीला भांडे घासायला लावले तर आणि तुमच्या सुना कुठे गेल्या मग? माय मावशीला भांडे घासायला लावले तर खुशाल. हा ह्याच्या सुना कुठे गेल्या?
अहो चार माणसं आहेत त्या घरामध्ये, काय मावशीनं केलं तरी काय नवल्या झालं का? लागला पोतावर तेल वाटायला दोघी दुईकून
तुमच्या सुना दिसायला नाहीत म्हणून आम्ही बोलायला लागला, नाही तर कशाला बोललो ना आम्ही उगत.
हाय आहेत घरात बसवल्यात ना. कसं करायचंय तुम्हाला सांगा,
बोलवा की जरा मग बाहेर.
काय करायचंय?
बसले असतील की माय गप्पा हानी तरी मावशीला लावलं असत का?
बरं लावू द्या लावू द्या लावू द्या, आम्हाला नाही काय होत.
मला तुम्हाला चांगलं बोलायला गेलं, तुम्ही वेगळंच बोलताय का मावशी?
आमच्या घरी जरा लांबून चार माणसं आले आहेत पोरं सोरं कामाधंद्यासाठी, मला काय वाटत नाही त्या कामाचं.
नाही तसं म्हणा की
मी काय बंगाईत फिंगाईत बसून खाल्लेली नाही, मी कष्ट पाणी करून जगलेली बाई हाया.
मग आम्ही कुठे म्हणला तुम्ही, मग आम्ही तुम्हाला कुठे म्हणला बंगल्यामध्ये बसा जाऊन म्हणून.
तुम्ही आलाव की इथं तेल वाटायला पोतावर
गप्पा माय मावशी रडू नका.
आलाव का? घरचे काम करून का आलाव आमचं दार पुंजीत इदुळा तिने सांगायला
मेंढरावानी केसाचे, होय मेंढरावानी केसाचे.
बोला, काय काम गुतलं तुमचं? का म्हणून, काय म्हणून आलात माझ्या दिवस मावळायला? आम्हाला पाणी सुटलंय, स्वयंपाक करायचा, एवढा मोठा काम पडलंय घरामध्ये आम्हाला,
काम सुधरणा धंदे सुधरणा आम्हाला.
अगं सासूला कोण असं काम लावतंय का ग भांडे घासाय?
आमचा सपाट आवरायले. आता घरात चार माणसं असल्यावर सगळ्यालाच करावं लागतंय. सासूला काय आलं तिथं लहान लेकराला बी राबावं लागतंय. तुमच्या आणि कुठं दोन मुंडके आहेत आमच्या घरामध्ये.
माय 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 मावशीला किती काम करायला लावायला लागल्या सगळे.
अगं जाय आळूच लागेल मुळात आगे,
माय आमच्या आता बायला तर म्हणू नका.
तुम्ही ना आता आला गपचूप घरी मावशी सांगतो, भांडणं
बघू दे आम्हाला काम धंदे काय.
नाही जिपीचा शेंडा कापून की कचकचा
लावू नका आमच्या घरामध्ये आधी.
माय ग बस माय, मग ग बसा माय मावशी रडू नका.
बाजीन बिन
काय हे लावायला
नाही चालत आलीस ग.
लावक लावे देवक धऱ्या
तुम्ही घासा मग भांडे.
माय मावशी, माय मावशी उठा मग मी घासते.
कवडी मावशीची माय यायली, मावशीची किव यायली इथं.
नका माय, मला लय हातात दिले देवानं लांब लचक, माझ्या लय अंगात कष्ट आहे.
मावशीचे झाले भांड. मग आम्हाला पण देवानी तोंड दिलंय बोलायला, हात दे बोलायला, काय
पाणी भरा, पाणी सुटलं या.
हाताने बोलत आहो का?
तुम्हाला दिले नाहीत.
हातानं बोलत
हाताने बोलत आहो.
कोण आहे का ते काळ्या तोंडाचं?
हो.
आमच्या इथे आलेल्या माणसाला पाहुण्या रावळ्याला शब्दानं बोलू नका.
बोबडे बोलत या.
तुमचा काय अधिकार आहे बोलायचा?
पाहुण्या रावळ्याला आमच्या बोलू नका. हंडा की इकडे.
काळ्या तोंडा
बाई हिचं लय
आला तसं नाटक
हो घास घास बाबा घास, त्याच्या नको आधी लागू घास.
अंडा घासायला लागली या.
लयच ग बसली माही आज काय म्हणा.
राहू दे ग, दुखायला इकडं आण माय.
अगं लिपस्टिक पासा पासा लावतीस की आज का लावली नाही ग माई तू लिपस्टिक?
राहू द्या माय, करायला माणसं
आई
हा
आमचे काम करू द्या. एका भरीवर घालू नका तुम्ही माणसाला.
त्याला काय केस कापूस का ग?
एकतर घरात काम पडलेलं आहे मरणाचं, तुम्ही काय म्हणून आलात वा?
ह्याला काय काम असते रिकाम टेकडे आहेत ह्या.
तू काय नाटक करायला लागलीस ग?
काय नाटक करायला लागली?
तुझा आहे का? आम्ही तुला सकाळी ऐकून गायन भलतच लाडमध्ये येईल आम्ही गप्प बसायला, आम्ही गप्प बसायला लागला, गप्प बसायला लागला.
आता साधा लाड फिरवीत का तुम्ही? होय म्हणा.
जाऊ दे माय, मावशीच्या सुना आहे का, जाऊ दे माय, मावशीच्या सुना आहे का, आणि भांडत लाडामध्ये यायला.
तुमच्या घरी येऊन काय लाड घालायले का तुम्ही?
आता बाया
आमच्या घरी येऊन भांडण लावायला ती नाही आणि मला लाड करायली लाडाचे.
हे भलत्याच नाटकं करायला लागली. हो, भलत्याच नाटकं करायला लागली. उगा ऐकून घ्यायला लागला तू, तर ऐकून घ्यायला लागला तू, तू जास्तच करायला लागला.
ऐकून ऐकून बी घेऊ नका, लागा वाटायला सुधरा घरला
भलतेच नाटक नाटक
मला जाय मग लावतात
बघू द्या आम्हाला काम
काय तुमचा
की.
धंदे
मायन बाप येऊन करायले का काम इथं?
आमचं नाव करतात, आमचं नाव करामती सासू नाही, तुझ्या नावाला लावते सुना.
हा. लावून घे ना आम्ही बी आता सुना.
हा, माझा पप्पा करते ना, सगळंच करते. काय तूच एकटी घरामध्ये करत आहे? सगळेच लोक करते तर.
तुमच्या आणून माय बापा ठेवा आमच्या इथं, आम्ही करायला
करीत असते ना.
आता वॉटरप्रूफ लिपस्टिक का गं बसली?
लावू त्यांना काम.
आता का घरी नाही तर पाय पडतो.
हा दुखायला लागलाय तिथं.
उगा कशाला माणसाचे तोंड बसलेले खावळायला वाग बस झाले की मी एकटीच तुम्हाला.
मग मग आहे काय तिला कशाला आपल्या भांडणामध्ये पडायचंय?
कुठं गेली ते पांढरी पाल?
बाय बाय.
ती पांढरी पाल कुठं गेली?
तिला
तुम्हाला काम करायचंय तेवढं नेटून.
आम्ही ना काय तर बस झाला माय दोघी तिच्याकडे कशाला चालला वाग?
ए, फासल्या तोंडाची गं बस की जरा.
पांढरी पाल.
बोबड्यावणी तोंडाच्या गं बस.
ए माय आरडू नका, इदुळा डोसकं बधीर झालंय माझं एकतर आधी. ग बसा उगं,
एवढा खरडून मेकअप करून
गोऱ्या गोऱ्या
बघू द्या आम्हाला, बघ काम
दिसतेच नाही.
पान
धंदे.
ओ my तुर्रे खाऊन
तोंडाच्या. मी आहे तुझ्या वाकड्या मेंढराचे केस कसे असते ना तसे घेऊन नाही ना कुठं आहे का झिंजावडी पोरं फिरून पळायची.
तुम्हाला काय तुम्हीच हाऊत बाय जिजा उडी तर पोरं भिडवीत आला इथं.
मी नाही माय जात कुठं, मी घरातच असते या. तुम्हीच जाता झिंजा उडवीत आणि पोरं भिडवीत.
ए, बघितलं ना, झालंच नाही.
आम्ही कुठं जात नाही घराच्या बाहेर, आमच्या घरातलं कामच करत नाही.
आय दिदे, हो मरणाची लादीची गाव गाव हिंडते तरी नाहीची नाव म्हणते.
ते तुमच्याकडे दिलंय काम.
इथं काय खोटं नसतंय बोलायचं, खरं आहे ते लवकर सांगून द्यावं लागतंय.
कशी कानाखाली वाजवेन तवा खरं कळन तिला.
खरं बोलणारा माणूस एवढा आपल्या कळायला पडत नाही.
हो.
तुम्ही कमली येतो का आमच्या घरी? हा कमली येतो का?
काम बी करू देत नाही का?
धरून लाव वर द्यायला वाटायला
काय करायला लागले रे तुला?
होय इकडं, होय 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 घरी
लाव, जाऊ दे तिकडं.
होय.
बघ तिथं बघ
हे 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 राहिले की.
ती राहिली काय तोडी.
होय का होय.
हान हान पाय पार हान.
हाणा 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 हाणा.
लाग जरा महाग द्यायच्या उलट त्यानं इकडे येऊन आहे फिरून.
दिदा दिदा बघितले.
आल्या बघ, आल्या बघ, हाणा हाणा हाणा.
आल्या आल्या आल्या.
माय पाणी भरू द्यावं. तुम्ही उगा शांत बसा.
मरण माय
आला असाल
बघा
आई
कोण्या कामाला तिथं
इकडं.
बघा की.
घरात येऊन बसा, पण तुम्ही भांडण
थांबा.
काय देऊ
मामी धरावं.
लावू नका.
मी आता रडकुनीला आलते, पण मी रडले नाही. तिने मला मग्नाचे नरड दाबलंय तरी मी तिचं ऐकून घेतलंय.
सोड माय.
तिला सांगा की मी तिला मरुस्ता मारला मारायला लावीन.
आणि तिला बोलल्याला ती कशी गप्प तुमच्या पाया पडन का?
शांत बस. तिला बोललं होतं काय आम्ही भलत्याच लाडामध्ये.
हा
होय घरी.
तिला वॉटरप्रूफ लिपस्टिक म्हणायला
आम्ही नाटक केलं का? एका कानफट करेल खाली खाली मुच्चीन की माय फळफळात.
ठेवू की नाही?
का नाही ग?
नाटकच करायला लागली वरची वर.
माय कुठून आला बेल घालून तुम्हाला इथं जाता जाता बरं दार गवसला आमचं.
तू काय सध्या तोंडाची का? बया काळ्या तोंडाचे लय बोलू नको मावशी.
जा की माय घरीच जावा, काय काळ पांढरं करा तुमच्या घरी.
लय नाटकं व्हायला लागले का तुमच्या आता वरचीवर?
माझी साडी
नका, मी नवीन खत साडी आणली आहे, तुम्हाला माहित आहे का?
तुमच्या नाटक कुणी आता चढवून देईना.
माहिती का आमचं नाव काय आहे? करामती सासू सुना.
आम्ही बी बारामती दाखविणाऱ्या सासा सुना जावा जावा आणि सून एक आम्ही तिघी आहोत.
बघा आता तिकडे जाऊन काय नाव गाव आहे तर तुमच्या, कशाला विचारित बसावं.
तुम्ही दोघी ना आम्ही तिघी. आणि राहिली सायली आमच्या जोडीला बादशाह आहे आमची.
बरं जाऊ दे माहिती.
अजून आम्ही बी दाखवितो तुम्हाला पुन्हा बारामती कुठं आहे ती, तुम्हाला माहिती बी नसल.
दादा बाई, मी कशी दिसते का? हाय, माझी साडी आहे, मी कशी वाटते बघ की.
लय दिसते उंड वरावणी.
बघ, पुन्हा दाखव
मी साडी आणि माझी
हो त्याच्यावर.
बारामतीचं I.
आमचं नाव आहे करामती.
हा
ते नावच घोकून बसा.
सांग का ऐ, तू सांग का?
जाऊ दे दादा, मी कशी दिसायची का माझी साडी? सासू मावशीला तर गजरा बी नाही.
सांग हो, त्या कुत्र्याचं पिल्लू दिलंय बघ, ते सेम त्या पिल्यावर दिसायली, त्या कुत्र्याच्या काळ्या पिल्यावर.
माझी तर पिल्यावर दिसायला लागली ग.
हो, दिसू दे दिसू दे दिसू दे तुमचं बघा आधी,
त्या कुत्र्याला पिल्ल दिलंय अजून मला.
अगं, हातीचा पिल्यावर दिसायला लागली.
होय होय घरी.
अगं, हातीचा पिल्लू आहे की, हातीचा पिल्लू
तुमचं बघा पांढरं शिपट तोंड.
माय तुझं तोंड तर दिसायला लागलंय.
आहे.
म्हणलं म्हणलं दाताडच काळ्या तेवढ्या खंबीर आहे, कामाचं सोडतात आणि तिसरंच करतात.
ए, नाही नाटकं करू नका, बस आहे तुझं नाटक आता.
ऐ, आमचं काम होते तर जा तिकडे. तुम्हाला काही कामाचे लक्ष नाही का? लवकर 5ला उठता, साडा सर्व करून, आंघोळ बिंघोळ करून, जेवण बिवण करून, भांडे बिंडे घासून सकाळी तुमच्या घरी 8ला तर हजीर.
हो, आमच्या घरी आमचे दर्शन घ्यायला होता का 8ला हजर होऊन
हा,
हा,
तुमच्या घराचा उकंडा झालेला तुम्ही नीट करून या की.
आणि तुम्ही येऊ काय
मायो, काय मावशी भिजवायला गए.
मरणाची मी नाही का साडी आली, मरण्याचे पैसे गेले तर तुमच्या काय आहे?
मग काय करावं आम्ही?
तुझ्या आहे का सासूला म्हण की मग भिजू नको म्हणून.
तुम्ही कशाला आमच्या दारात थांबला इथं पायरवून?
500ची साडी हिची, 500ची, माझी हजाराची साडी आहे.
आम्हाला काम धंदा करायचा आहे.
माझी 500ची आहे का?
मग
माझी 2000ची साडी आहे.
माझी 3000ची.
आ,
कुणाची आणली असेल
आता काय नाही हानते एकमेकीच्या
नाही
गोत्र गोळा करून.
मित्राला धरून. हा का गे का गे
होय अशी होय.
का गे?
काय गे माय माय अजून आल्या की मग ह्या काय काय आम्हाला काय बावचल्यात बिवचल्यात का काय की बाबा ह्या
पळत पळत गेले सासरवाडी. थांबा, मी एक गाणं म्हणते, थांबा.
आहे टिकरूक घे, टिकरूक घे.
ए मावशी, पळत पळत गेले सासरवाडी.
का गे?
काय तर काय काय बरं बरं तसंच लावावं लागतंय त्यांना, त्याच्याशी नाही तर वटणीला येत्या सासा सुना.
या तुम्ही इकडं कशी तुम्हाला घराला रिकामी करते का नाही? हा.
सासरवाडीला, सासरवाडी घोडी बसायला. कसं गाड्या, आता कसं गाड्या, कसं गाड्या, आता कसं गाड्या. पळत पळत गेले.
बघा लगेच.